चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय सामान्य ज्ञान जीकेचा प्रॅक्टिस पेपर या ठिकाणी आपण बघतो आहोत. विविध परीक्षा आगामी काळातल्या, talathi असेल, पोलीस भरती असेल, आता पुरवठा निरीक्षकचा एक पेपर आलेला आहे जवळ, त्याच्यासाठी सुद्धा हे कामाला येईल. क्लर्क आहे, gramsevak, पीईटी, मनपा, आरोग्य भरती, zp, saralseva. Abhyas katta नावाचा ऍप आहे. या ठिकाणी आपण हे सगळे पेपर्स तुम्हाला पीडीएफ स्वरूपात या सगळ्या जीकेच्या
पीडीएफ स्वरूपात या सगळ्या.
जीकेच्या 30 टेस्ट तुम्हाला दिले आहेत, नवीन बनवलेले आपण जे आहेत आता tcs ibps पॅटर्ननुसार, तर ते आहे तुम्हाला जाऊन सोडवायचे. बघा, काकोरी कटाचं नेतृत्व कोणी केलं होतं? काकोरी कट आहे, अनेक वेळा याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न आले, वेगवेगळ्या पद्धतीने, आणि मला असं वाटतं उत्तर तुम्हाला जमलं पाहिजे. काकोरी कट आहे, नेतृत्व कोण करतं आहे? बघा, रोशन सिंग, रामप्रसाद बिस्मिल, राजेंद्र लाहिरी, चंद्रशेखर आझाद. काकोरी कटामध्ये कोण आहे मित्रांनो? चंद्रशेखर आझाद यांचं नेतृत्व या ठिकाणी आहे. काकोरी कटामध्ये एकूण किती व्यक्तींचा सहभाग होता? खरं म्हणजे हा प्रश्न तसा विचारणं चुकीचा आहे, पण एक मुख्य व्यक्ती जी आहेत त्यांची नावं समोर आली होती, त्यांना शिक्षा झाल्या होत्या, ती किती, तर ते 10 होते एकूण मुख्य व्यक्ती. हे एक लक्षात राहू द्या. काकोरी कट कोठे घडून आला? बघा, क्रांतिकारी चळवळीवर आपण बघतो की सातत्याने प्रश्न येतात, मग काकोरी कट कोठे घडून आला असा प्रश्न आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघा, काकोरी कट कोठे घडून आला प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. राज्य मला सांगायचं आहे मित्रांनो. काकोरी कट उत्तर प्रदेश या राज्यामध्ये घडून येतो आहे. चले जाओ आंदोलनात महाराष्ट्रातील कोणतं ठिकाण या आंदोलनाचं मुख्य ठिकाण होतं? ठाणे, पुणे, मुंबई, सातारा. तर चले जाओची घोषणा कधी झाली? कोणतं अधिवेशन होतं? ठराव कोणी केला? काय प्रश्न आहे, महत्वाचे आहेत मित्रांनो. चले जाओ म्हटलं, महाराष्ट्रामधलं मुंबई या ठिकाणी आपण बघतोय ती घोषणा दिली जाते मुख्यत्वे, आणि तिथून बऱ्याच गोष्टींची सुरुवात पुढे होते आहे. आता हा जो 1942चा चले जाओ चळवळीचा मसुदा आहे ना, तो तयार कोण करते? महात्मा गांधी, मौलाना आझाद, वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू. हा घोषणा दिली महात्मा गांधीजींनी असं म्हणूया आपण. करेंगे या मरेंगे वगैरे घोषणा त्या ठिकाणी होत आहेत, तो नारा लगावला जातोय, पण त्याचा ड्राफ्ट कोणी तयार केला की यस हे आंदोलन कसं असणार आहे? मला उत्तर पाहिजे. आंदोलन कसं असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे, त्याचा म्हणजे त्याच्यामध्ये काय काय आमच्या मागण्या काय आहे, कशा पद्धतीने हे पुढे जाणार. तो मसुदा जो तयार होतोय ना, तो पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तो मसुदा तयार केला आहे, लक्षात ठेवा. पुढे <clears throat> चले जावच्या चळवळीमध्ये महात्मा गांधीजींनी भारतातील जनतेला कोणता मंत्र दिला?
करा किंवा मरा, जिंका किंवा मरा, मारा किंवा मरा, मरा किंवा जिंका, महात्मा गांधीजींचा मंत्र. आणि मला वाटतं हा सगळ्यांना माहिती. चलो मला उत्तर पाहिजे, पटपट पटपट पाहिजे. आत्ताच बोलता बोलतो मी, करेंगे या मरेंगे, करा किंवा मरा, हा मंत्र आहे महात्माजींचा. चले जाओ किंवा छोडो भारत हे आंदोलन सुरू झालं त्यावेळी भारताचा व्हाईसरॉय कोण होता? Linlithgow, Curzon, Lawrence, Mountbatten. प्रश्न एक एक चळवळ, त्याच्यावर दोन दोन तीन तीन प्रश्न, कार्यक्रम एकदम ओके मध्ये आपण वाजवतो आहे. चला कोण आहे तुम्हाला माहिती आहे? माउंट बॅटन नंतर आला, कर्झनचा विषय नाहीये इथे, पॅथिक लॉरेन्सचा विषय नाहीये. लॉर्ड लिनलिथगो हा भारताचा त्यावेळेचा व्हाईसरॉय आहे. मला उत्तर पाहिजे बरं का, मला उत्तर पाहिजे. सकाळची वेळ आहे, तुम्ही जेवढं कॉन्सन्ट्रेटली या ठिकाणी लेक्चर कराल तेवढं दीर्घकाळ लक्षात राहील. आणि हे सगळे प्रश्न परीक्षेला येणारे आहेत, सगळे प्रश्न. पुन्हा सांगतोय, महात्मा गांधीजी चले जावचा लढा कधी सुरू करतात? झालं, याचं उत्तर वरती भेटलं तुम्हाला. कधीचा आहे लढा? चला दिलंय मी वरती. या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देत नाही, ऑप्शनही देण्याची गरज नाही तुम्हाला. खरं म्हणजे कधी सुरू झाली ही चले जाव किंवा छोडो भारत चळवळ? पुढे एकला चलो रे बघा, किंवा चित्त जेथा भयशून्य, या दोन भारतीय कविता स्वातंत्र्य संग्रामामध्ये प्रेरणागीत म्हणून वापरण्यात आले. बिपिन चंद्र पाल, रवींद्रनाथ टागोर, राजाराम मोहन रॉय. कोणाचं होतं हे एकला चलो रे? बघा बरं का, प्रश्न आहे भारी आहे. कोणी ते रचलं होतं एकला चलो रे? चित्त जेथा भयशून्य. मित्रांनो, रवींद्रनाथ टागोरांच्या या कविता आहे. 1904 मध्ये जयतू शिवाजी नावाचं एक काव्य रचल्या जातंय. कोण रचतंय? वीर सावरकर, बिपिन चंद्रपाल, लोकमान्य टिळक, रवींद्रनाथ टागोर. 1904 ला रचलंय जयतू शिवाजी नावाचं काव्य. थोडासा इतिहास माहित असेल, थोडं वाचन अवांतरही असेल तर मग तुमचं चुकत नाही, मग चुकत नाही. इथे सुद्धा रवींद्रनाथ टागोर आहेत. पुढे हरिजन साप्ताहिकाच्या पहिल्या अंकासाठी कविता देणारे कोण होते? महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रवींद्रनाथ टागोर, वीरा शिंदे. बघा, हरिजन साप्ताहिक आहे, पहिला अंक आहे, त्यासाठी कविता कोण देत आहे? बघा कविता आहे, पुन्हा रवींद्रनाथ टागोर. मित्रांनो, म्हणजे रवींद्रनाथ टागोर यांच्याबद्दल आम्हाला काय माहिती आहे? हा एक मुद्दा आहे. त्यांचं योगदान अख्ख्या भारतामध्ये जे आहे, त्यांनी आणखी एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो, त्यांनी भारत आणि आणखी एका देशाचं राष्ट्रगीत त्यांनी लिहिलेलं आहे, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. त्यांनी विविध संस्था स्थापन केल्या मोठ्या मोठ्या, त्याही तुम्हाला माहित असल्या पाहिजे. काय काय माहिती तुम्हाला मला सांग. The national democratic publishing कंपनीची स्थापना कोणी केली होती? टिळक, बोस, ॲनी बेझंट, न्यायमूर्ती रानडे.
<clears throat> बघा, the National Democratic Publishing Company. आता हा प्रश्न थोडा अवघड आहे, आम्ही हे वाचलेलं नसतं. टिळकांनी या ठिकाणी याची स्थापना केली होती. 1848 आहे, परमहंस सभा आहे. संबंधित व्यक्ती कोण? आत्माराम पांडुरंग तर्खडकर, रामचंद्र बाळकृष्ण जयकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर, वरील सर्व. 1848 परमहंस सभा कोणाची आहे? परमहंस सभेवर प्रश्न आले, चुकलं नाही पाहिजे मला वाटतं, हे नाही चुकलं पाहिजे, कारण की हा प्रश्न चांगला आहे. बघा याच्यामध्ये आत्माराम पांडुरंग सुद्धा आहे, रामचंद्र बाळकृष्ण जयकर सुद्धा आहे, दादोबा पांडुरंग सुद्धा आहे. हे तर्खडकर बंधू म्हणतो आम्ही यांना. म्हणजे वरील सर्व हे तुमचं उत्तर असलं पाहिजे, वरील सर्व हे उत्तर असलं पाहिजे. आणि ज्यांचे उत्तर जास्त चुकतायत त्यांनी थोडा विचार केला पाहिजे. तुम्ही उत्तर देतायत चांगली गोष्ट आहे, पण चुकत असेल तर आपलं अजून वाचन कसं वाढेल, आपण जास्तीत जास्त मेहनत घेतली पाहिजे, हे एकदा मान्य करा. पोस्ट निघतात पण मेहनत घ्यावी लागते, अभ्यास करत राहावा लागतो, परीक्षा थोडे मागे पुढे होत राहतील, हिंमत हरावी लागत नाही. ओके, बघा बाळशास्त्री जांभेकर यांनी कोणता ग्रंथ लिहिला नाही? गीता तत्व, हिंदुस्थानचा इतिहास, नीतिकथा, शुद्ध. बघा बरं का, बाळशास्त्री जांभेकरांचे ग्रंथ, हिंदुस्थानचा इतिहास, हे खरं म्हणजे ती शून्य लब्धी पाहिजे राव, ही यांचं चुकलं इथे, शून्य लब्धी नावाचं ते ग्रंथ आहे, तोही त्यांनी लिहिला, नीतिकथाही त्यांनी लिहिला आणि हिंदुस्थानचा इतिहास सुद्धा त्यांनी लिहिला. गीता तत्व नाही, गीता तत्व नाहीये, लक्षात ठेवा, इथे चुकू नका. पुढचा मुद्दा आहे, भारतीय बहिष्कृत शिक्षण मंडळ कोणी स्थापन केलं? तर बहिष्कृत शिक्षण मंडळ म्हटलं की नाव आठवलं पाहिजे. वीरा शिंदे, डॉक्टर आंबेडकर, नाम लोखंडे, महात्मा फुले. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ, महान व्यक्ती, महान कार्य त्यांचं त्या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे आणलेले. युनियनिस्ट पार्टी कोणत्या उद्देशासाठी स्थापन झाली बघा, हिंदू, मुस्लिम, जमीनदार, व्यापारी, कोणाचे हित संबंध? बघा प्रश्न भारी आहे, प्रश्न भारी आहे. युनियनिस्ट पार्टी कोणासाठी होती? हे जे जमीनदार आहे का, जमीनदार यांच्या हित संबंधासाठी ही पार्टी होती. जमीनदारांनी म्हणजे जे थोडक्यात त्या इंग्रजांचे हस्तकच होते ते इंग्रजांना, त्यांना वाटायचं की इंग्रज सत्ता राहिली पाहिजे, कारण त्यांचा फायदा होत होता ना, त्यांच्या हातामध्ये बऱ्याच गोष्टी होत्या, त्यांना पॉवर होत्या, त्यांना इंग्रजांचं राज्य जाऊ नये असं वाटायचं, त्यांनी युनियनिस्ट पार्टी स्थापन केली होती. पुढे कोणत्या व्यक्तीस आंबेडकर त्यांच्या तीन गुणांपैकी एक मानत? पहिले गौतम बुद्ध, दुसरे तीन गुरूंपैकी माफी.
डॉक्टर आंबेडकरांनी तीन गुरु मानले होते. एक मानले गौतम बुद्ध, दुसरे महात्मा फुले आणि तिसरे कोण? तिसरे संत कबीर. तिसरे संत कबीर. विल्यम वेडरबर्न यांनी राष्ट्रीय सभेचं अध्यक्षपद भूषवलं. कुठल्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते? बघा, अधिवेशन आणि अध्यक्ष तुम्हाला माहित असले पाहिजे. अधिवेशन आणि अध्यक्ष तुम्हाला माहित असले पाहिजे. मित्रांनो इंटरेस्टिंग आहे. मुंबई अलाहाबाद, मुंबई लाहोर, दोन ठिकाणच्या अधिवेशनाचे अध्यक्ष राहिले विल्यम वेडरबर्न. किती जणांना माहिती हो? बघा, पहिलं अधिवेशन, पहिले 5-6 तर तुम्हाला माहीतच पाहिजे. त्याच्यानंतर जे 2-2 वेळा अध्यक्ष झाले आहेत तेही तुम्हाला माहित पाहिजे. आणि हा व्यक्ती ब्रिटिश आहे म्हटल्यावर तुम्हाला माहित पाहिजे, बरोबर आहे ना? कारण की ते आपल्यासाठी जास्त थोडं ऑड आहे ना. ऑड जे आहे, अपवादात्मक बाबी ज्या आहेत त्या माहित पाहिजे. मुंबई आणि अलाहाबाद अधिवेशनाचे ही अध्यक्ष आहे. सुरेंद्रनाथ बॅनर्जी आहे. 1878 मध्ये एक वृत्तपत्र सुरू करतायत जनजागृतीसाठी, Vande Mataram, Bengal Gazette, Bengali Indian Mirror, Bengali म्हणूया आपण. सुरेंद्रनाथ बॅनर्जीचं वृत्तपत्र. 19 नंबरचा प्रश्न आहे. त्याची बेंगॉली ना, बेंगॉली ते त्यांनी सुरू केलं. बंगालचे अनभिषिक्त राजा, तुम्हाला मुंबईचा अनभिषिक्त सिंह असा एक प्रश्न विचारला जातो. आता ते बंगालचा अनभिषिक्त राजा म्हटलंय, त्याच्याशिवाय विषय नाही असं या ठिकाणी म्हटलं जातं. थोडंसं फसवणारं असणार आहे तुम्हाला. आता बऱ्याच जणांना पाहिल्याबरोबर वाटेल अरे राजाराम मोहन रॉय, पण नाही. बंकिमचंद्र चटर्जी, रवींद्रनाथ टागोर, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, ही पदवी जी दिली आहे ना ही सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना दिलेली आहे. बंगालचा अनभिषिक्त राजा थोडासा वेगळा आहे, हटके प्रश्न. बघा, ते बालविवाह विरोधी चळवळीचे प्रवर्तक होते. इंडियन स्पेक्टॅकर हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. दादाभाई नौरोजींच्या व्हॉइस ऑफ इंडिया या नियतकालिकामध्ये ते काम करायचे. नीती विनोद हा ग्रंथ त्यांचा गाजला. कोण आहे हो नीती विनोद वाले, इंडियन स्पेक्टॅक्टर वाले, बालविवाह विरोधी विष्णू भिकाजी गोखले, रामकृष्ण गोपाळ भांडारकर, बेहरामजी मलबारी, महात्मा फुले कोण आहे? बालविवाह म्हटला की तुम्हाला आठवले पाहिजे बेहेरामजी मलबारी. तुम्हाला नीती विनोद म्हटलं की, इंडियन स्पेक्टॅक्टर म्हटलं की बेहेरामजी मलबारी आठवली पाहिजे. आठवतायत का? अभ्यास केला असेल तर आठवेल. एकदा सगळ्यांनी पटपट पटपट लाईक करायचंय, पटापट पटापट. आपल्या मित्रांना लिंक शेअर करायची आहे लेक्चरची. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्यायचंय, अभ्यास चालू ठेवायचा. जिंकणार आहात तुम्ही, काही विषय नाहीये, पण अभ्यास केला तर. 1799 आहे, टिंबटिंबच्या लढाईमध्ये टिपू सुलतान दारातीर्थी पडतोय आणि म्हैसूरवर इंग्रजांची सत्ता. आता 1799 युद्ध आणि टिपू सुलतान कुठे धारातीर्थी पडला कोणाला माहित नाही.
कर्नाटक, म्हैसूर, श्रीरंगपट्टणम, प्लासी, कोणती लढाई तुम्हाला माहिती? प्लासीमध्ये तर हे काही झालं नाही, कर्नाटकमध्ये हे झालं नाही, म्हैसूर की श्रीरंगपट्टणम. 1773 आहे, रेग्युलेटिंग ऍक्ट आहे, एक सुप्रीम कोर्ट बनवण्यात येतं, एक कोर्ट. पहिलं सुप्रीम कोर्ट जे आपण म्हणतोय म्हणजे सध्याचं जे दिल्लीला आहे ना, याचं पहिलं पिल्लू, याचा उगम कोठे होतोय, ते कोठे बनवण्यात येतंय रेग्युलेटिंग ऍक्ट नुसार? तर ते कलकत्ता या ठिकाणी पहिलं सुप्रीम कोर्ट बनवण्यात येत आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. गैरकारभाराचे कारण सांगून टिंबटिंब हे संस्थान इंग्रजांनी खालसा केले. सातारा, झाशी, नागपूर, अयोध्या गैरकारभार आहे, संस्थान खालसा करता आहेत इंग्रज. कोणतं संस्थान? प्रश्न भारी आहे, विचारला गेला आहे, पुन्हा सांगतो मी, आणि वारंवार विचारला गेलाय हा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे मित्रांनो. ते अवध संस्थान असं म्हटलं जातं त्याला. अयोध्या जे ना, याला अवध असं सुद्धा नाव होतं, अयोध्या म्हणून. डॉक्टर आंबेडकर आहे, हिंदू कोड बिल, कायदा मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे कधी? 50 51 कधी? ऑक्टोबर सप्टेंबर कधी? तारीखच विचारली. कायदा मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे, कधी देत आहेत मित्रांनो? 25 सप्टेंबर 1951 ही ती तारीख आहे. मराठी भाषेची सांप्रतची स्थिती, आमच्या देशाची स्थिती हे निबंध विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी कोणत्या मासिकात छापले होते? काव्य इतिहास संग्रह, निबंधमाला, शालापत्रक यापैकी नाही. बघा, विष्णुशास्त्री चिपळूणकरांची निबंध आहे. मराठी भाषेची सांप्रतची स्थिती, आमच्या देशाची स्थिती कशामध्ये छापतायत हा प्रश्न आहे. कशात? विष्णुशास्त्री चिपळूणकर, चिपळूणकरांची निबंधमाला. जनतेचे दुःख सनदशीर मार्गाने सरकार पुढे मांडायची, मग त्यासाठी दादाभाई नौरोजी, भाऊदाजी लाड, नाना शंकर शेठ यांनी कोणती संघटना स्थापन केली? Indian People Association, All India Union Association, Bombay Native Association, Bombay Association. बघा, दादाभाई नौरोजी, भाऊदाजी लाड, नाना शंकर शेठ तिघ जण मिळून एक संघटना स्थापन करतायत. तिचं नाव काय? तिचं नाव आहे बॉम्बे असोसिएशन. हा कधी स्थापन झाली हा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, त्याचंही उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करणारं भारतातलं पहिलं संस्थान कोणतं? बघा, कोल्हापूर, सातारा, बडोदा, अक्कलकोट. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिलं संस्थान जिथे प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं होत आहे ते बडोदा आहे.
कोणत्या देशाच्या धर्तीवर भारतात स्वशासनासाठी होमरूल चळवळ सुरू करण्यात आली? Russia, Germany, Australia, Ireland. आमच्याकडची होमरूल चळवळ आम्हाला माहिती आहे, लोकमान्य टिळक आहे, ॲनी बेझंट आहे. ॲनी बेझंट कुठले आहे? ॲनी बेझंट कुठले आहे ते तुम्हाला माहित असेल तर मग उत्तर तुमचं सोपं होतं. आणि तिकडून ती चळवळ आली आमच्याकडे. अड्यारमध्ये मद्रास प्रांतात त्याची सुरुवात आपण बघतोय मुख्यत्वे आयर्लंडवरून ती आली आहे. 1887 आहे. मराठा ऐक्येच्छू सभा कोण स्थापन करते? टिळक, नारायण मेघाजी लोखंडे, लक्ष्मणराव वाघमारे, वासुदेव बिर्जे. मराठा ऐक्येच्छू सभा 1857 ची कोण स्थापन करते? प्रश्न भारी आहे बघा. टिळक, लोखंडे. मित्रांनो नारायण मेघाजी लोखंडे यांनी ही सभा स्थापन केली. स्वराज्य पक्ष आहे. 1923च्या प्रांतीय व मध्यवर्ती निवडणुकांमध्ये टिंबटिंब प्रांतामध्ये स्पष्ट बहुमत मिळत आहे. मध्य बंगाल, मुंबई या स्वराज्य पक्ष कोणाचा होता? सचिव कोण होते, अध्यक्ष कोण होते? दोन गोष्टी. CR Das एक माहित असले पाहिजे, मोतीलाल नेहरू माहित असले पाहिजे. कधी स्थापन झाला, कशासाठी स्थापन झाला, आतमध्ये जायचंय, निवडणुका लढवायचे, कामकाज करायचे. मध्य प्रांतामध्ये यांना या ठिकाणी स्पष्ट बहुमत भेटते. सोपं नाहीये, पण करून दाखवलंय. सायमन कमिशनवर बहिष्कार टाकला जात असताना टिंबटिंब यांनी सायमन कमिशनचं समर्थन केलं आणि भारतीय नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही अशी टीका केली. सायमन कमिशन हे म्हणतायत नाही नाही हे चांगलं आहे, आम्ही म्हणतोय नाही वापस जा. कोण होतं ते? बेंटिंग, मॉन्टेग्यू, बर्कनहेड, माउंट बॅटन की नाही? भारतीयांना कुठे जमतं? भारतीयांचं त्यांचं त्यांचं जमन, त्यांना इकडे काय करणार ते? टीका करतोय हा, पण याला करून दाखवलं. ओके, कोण म्हटलं होता? लॉर्ड बर्कनहेडचे ते विधान होतं. न्यू इंडिया हे वृत्तपत्र कोणत्या देशात सुरू केलं होतं? America, Ireland, Germany, England. New India. 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणाचं आहे न्यू इंडिया? कोणत्या देशात सुरू होतंय? कोणाचं आहे तेही मला पाहिजे. इंग्लंड या देशात सुरू होतंय. वर्णनावरून व्यक्ती ओळखा. चळवळ करा, चळवळ करा, अखंड चळवळ करा आणि चिकाटीने व एकीने स्वराज्य संपादन करा असं ते म्हणतायत. आपल्या सर्व दुःखावर स्वराज्य हा एकच सर्वश्रेष्ठ उपाय आहे असं ते म्हणतायत. कोण? महात्मा गांधी, पंडित नेहरू, दादाभाई नौरोजी, सरदार. आता चळवळ करा, चळवळ करा, कोणाला माहित? त्याला माहित नाही, त्यांनी 7वी 8वीचे पुस्तकच वाचले नाही असं आपण म्हणू शकतो. दुसरं काय म्हणणार? हा, दुसरं काय म्हणणार? दादाभाई नौरोजींचं हे वाक्य आहे, मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांती करून अखेरच्या श्वासापर्यंत लढत राहील. कोण म्हणतंय? भगतसिंग, चाफेकर बंधू, राजगुरू, विदा सावरकर. स्वातंत्र्य भूच्या रक्षणासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याची शपथ घेतली होती विनायक दामोदर सावरकर यांनी.
मित्रांनो, Abhyas Katta नावाचं ऍप आहे. तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी कळते की तुमची पोस्ट निघेपर्यंत हे ऍप तुमची साथ सोडणार नाही. लवकरात लवकर तुम्हाला ध्येयापर्यंत पोहोचवेल. आता सध्या सगळ्यात आधी आलंय पुरवठा निरीक्षक आमचं ध्येय. उजळणी बॅच आहे, फास्ट ट्रॅक स्वरूपात तुम्ही जॉईन करू शकता. जे पुरवठा निरीक्षकचे पेपर ज्यांचे आले ते Abhyas Katta ऍपवर तुम्हाला जाऊन जॉईन होता येईल. gramsevakची विजयी भव बॅच आहे, तुम्हाला जॉईन करता येईल. zp आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच या ठिकाणी आहे, फास्ट ट्रॅक बॅच. कृषी सेवकची बॅच या ठिकाणी तुम्ही बघतायत. पोलीस भरतीची खाकी बॅच आहे, talathi ची संपूर्ण बेसिक बॅच आहे. Abhyas Katta ऍपवर प्रवेश चालू आहेत. महा टीईटी आहे, सरळ सेवेची बॅच या ठिकाणी तुम्ही बघतायत. Abhyas Katta ऍप आहे. सगळ्या बॅचेस ज्या परीक्षा जवळ येईल त्याचे आपण फास्ट ट्रॅक लेक्चर्स घेतो आहे <clears throat> आणि इतरचे तुमचे बेसिक लेक्चर वगैरे सगळे चालू आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. एकेश्वरवाद, मूर्तीपूजा थोतांड आहे. त्याच्यानंतर अवतार ही कल्पना चुकीची आहे. ही कोणत्या समाजाची तत्व आहेत? सत्यशोधक, प्रार्थना, आर्य, ब्राह्मण. मूर्तीपूजा <clears throat> नाही चालणार. एकेश्वर, एकच ईश्वर असला पाहिजे आहे. आणि अवतार वगैरे काही नसतं इथे. जो आला जन्माला तो आला, मागच्या जन्मातला आहे आणि त्याने मागं पुण्य केलं आणि आता तो ते नाही, ते नाही. कोण म्हणतं? प्रार्थना समाज म्हणते. अनेक वेळा प्रश्न आहे प्रार्थना समाजाच्या तत्वांवर. माहितीवरून व्यक्ती शंकराचार्य पीठाचे, शंकराचार्यचे पीठ रद्द केलं, शास्त्र जगद्गुरूचं नवीन पीठ निर्माण केलं, गुजरातच्या भावनार येथे आर्य धर्म परिषदेचं अध्यक्षपद स्वीकारलं. कोणाच्या बद्दल घडतंय? 37 नंबरचा प्रश्न आहे. शंकराचार्याचं पीठच रद्द केलं, नवीन पीठ आणि आर्य धर्म परिषद, स्वामी दयानंद सरस्वती, शाहू महाराज, आत्माराम पांडुरंग सार्वजनिक. काका पाहिजे, माहित पाहिजे शाहू महाराज. 1857चा उठाव आहे, स्वातंत्र्य युद्ध मानत नाही ते विचारवंत. राखालदास बॅनर्जी, अशोक मेहता, नर फाटक, विदा सावरकर, ते स्वातंत्र्य युद्ध म्हणत नाही, ते त्याला शिपायांची गर्दी म्हणतात, शिपायांची भाऊ गर्दी म्हणतात. ते कोण ते टीका करतायत, ते त्यांनी काही मुद्दे मांडले, त्यासाठी पुस्तक लिहिलंय त्यांनी. ते नर आहे, नर फाटक, त्यांचे विचार आहे ते, त्यांचे विचार आहे. त्यांनी त्या सांगितलं की बाबा हे कसं स्वातंत्र्य युद्ध नव्हतं, त्यामध्ये कसे सगळे लोक सहभागी नव्हते, सन्मान केला पाहिजे आपण विरोधी विचारांचा सुद्धा. चला, 1857च्या उठावाला कारणीभूत घटनांपैकी गव्हर्नरच्या विस्तारवादी धोरणामुळे उठावात परिवर्तन झालं. विस्तारवादी धोरण, त्याचं म्हणणं होतं की खायचंच मला, खायचं. सध्या कसं महाराष्ट्र खाणं चाललंय, मग तसं खाण्याचं काम याने केलं होतं. Lord Bentinck, Lord Mayo, Lord Dalhousie, Lord Wellesley, कोण करतोय हे उद्योग? विस्तारवादी म्हणजे संस्थान खालसा करायचे आणि चला आमचं इंग्रजांचं राज्य वाढवायचंय. कोणी केलं हे? हे कोणी केलं मित्रांनो? हे केलं डलहौसीने. 1848 ते 1856 हा कालावधी सुद्धा तुम्हाला विचारला गेला डलहौसी. डलहौसीच्या काळामध्ये इतरही बऱ्याच सुधारणा झाल्या, तेही आम्हाला विसरायचं नाहीये. पुढे प्रभाकर, धूमकेतू, ज्ञानदर्शन ही साप्ताहिक आणि नियतकालिक कोणी सुरू केली?
गोपाळ हरी देशमुख, भाऊ महाजन, बाळशास्त्री जांभेकर, भाऊ दाजी लाड, प्रभाकर, धूमकेतू आणि ज्ञानदर्शन कोणाचं आहे? 40 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर पाहिजे मला. आता प्रभाकर म्हटलं <clears throat> की काय, प्रभाकर तर माहित पाहिजे किमान. प्रभाकर, धूमकेतू, ज्ञानदर्शन तुम्हाला आता माहित झालं. भाऊ महाजन बघा अयोग्य विधान ना. जुलै 1851 बुधवार पेठेमध्ये मुलींची दुसरी शाळा. सप्टेंबर 1851 रास्ता पेठेमध्ये मुलींची तिसरी शाळा. 1848 बुधवार पेठ भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा. चुकतंय काय? शाळांवर विचारलेला प्रश्न आहे. 41 नंबरचा प्रश्न आहे. <clears throat> बघा पहिली शाळा तर 1848 ला भिडेवाड्यात सुरू झाली आहे माहिती. दुसरी जुलै 1851 ला बुधवार पेठेत झाली, बरोबर आहे. आणि तिसरी रास्ता पेठेत झाली. बघा भिडेवाडा, बुधवार पेठ, रास्ता पेठ कोणताही अयोग्य नाही. कोणी केलं सुरू? महात्मा फुलेंनी, माहित पाहिजे. दलित समाजातील पहिले वृत्तपत्र वार्ताहार आम्ही कोणाला म्हणतो? बघा दलितांचा इतिहास जो आहे त्यामधला हा महत्वाचा प्रश्न. 42 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिले वार्ताहार आम्ही कोणाला म्हणतो माहिती? गोपाळ बाबा वलंगकर. त्यांचं गाजलेलं पुस्तक मला सांगा. चला थोडेसे अभ्यासू मित्र जे आहेत, थोडाफार अभ्यास, लय जास्त लागत नाही पण थोडा अभ्यास. 11वीचं इतिहासाचं पुस्तक वाचले विद्यार्थी ते सांगतील मला. कोणती संघटना आहे दलित समाजातील तरुणांना लष्कर आणि पोलीस खात्यामध्ये नोकऱ्या देण्यासाठी सरकारकडे मागणी करते? सोमवंशीय, अनार्य दोष, चोखामेळा, सन्मानबोधक. <clears throat> बघा दलित समाजातील तरुणांना लष्कर आणि पोलीसमध्ये या ठिकाणी नोकऱ्या भेटल्या पाहिजे म्हणून मागणी करते. सोमवंशीय हितचिंतक मित्र समाज ही ती <clears throat> संघटना होती, माहीत असलं पाहिजे. महाराजा सयाजीराव गायकवाड औद्योगिक कला शिक्षणासाठी कोणत्या शहरामध्ये कला भुवनची स्थापना करतायत? महाराजा सयाजीराव गायकवाड आहे. अहमदाबाद, सुरत, बडोदा, मुंबई. कला भुवन. बघ 44 नंबरचा प्रश्न आहे. कला भुवन कुठे, कोण, कसं? कला भुवन आहे. सयाजीराव गायकवाड म्हटल्यावर बडोद्याशिवाय काय आठवलं नाही पाहिजे. 1757ची प्लासी, 1760चं वांदिवा, 1764चं बक्सर, तिन्ही लढाया इंग्रजांनी जिंकल्या तेव्हा बंगालचा गव्हर्नर कोण? तर गव्हर्नर महत्वाचा, नाव त्याचं झालं तिकडे ब्रिटनमध्ये कोणाच नाव झालं त्याचं नाव झालं. Grant Duff, Lord Clive, Warren Hastings, Albuquerque. तुम्हाला माहिती आहे याचा काही संबंध नाही आणि याचा काही संबंध नाही. हे दोघं गव्हर्नरच नव्हती इकडचे ब्रिटिशांच्या. हा अल बुकर कोण होता, कोणत्या याचे संबंधित होता ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. मित्रांनो इथे होता रॉबर्ट क्लाइव्ह. वॉरन हेस्टिंग बद्दल तुम्हाला काय माहिती? बघा वॉरन हेस्टिंग, वॉरेन हेस्टिंग पहिलं वृत्तपत्र the Bengal gadget <clears throat> याच्या काळात सुरू. बंगाल गॅजेट कधी सुरू झालं? दुसरा, याच्या काळामध्ये चार्ल्स विल्किन भगवद्गीतेचं इंग्रजीमध्ये भाषांतर करतो. याने दुहेरी शासन पद्धती बंद केली <clears throat> आणि याने बंगाल प्रांतामध्ये कायमधारा पद्धती आणली. चुकतंय काय? तुम्हाला काय चुकीचं वाटतंय? मला <clears throat> कायमधारा कोणी आणली हे माहिती आहे?
बंगाल गॅजेट जेम्स हिकीने आणलं, बरोबर आहे, याच्या काळात आलं. भगवद्गीतेचं इंग्रजी भाषांतर चार्ल्स विल्किन्सने केलं. दुहेरी पद्धत यांनी बंद केली, बरोबर आहे, पण कायम धरा. <clears throat> आम्हाला ते काका नावाचं शॉर्टकट माहिती, काका कॉर्नवॉलिसने कायम धरा, कॉर्नवॉलिस कायम धरा, ते चुकलं, चौथं चुकलं. 22 ऑक्टोबर 1764 आहे, बक्सारची लढाई जिंकली, भारतामध्ये पाया पक्का केला. कोणाविरुद्ध जिंकताय? बक्सार लढाई जी आहे इंग्रज विरुद्ध कोण, याचं उत्तर मला पाहिजे. 47 नंबरचा प्रश्न आहे, इंग्लंड विरुद्ध कोण? दिल्लीचा बादशाह शहा आलम, बंगालचा नवाब मीर कासिम, अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला, वरील तिन्ही विरुद्ध. बक्सारची लढाई कोणाविरुद्ध कोण? बघा या ठिकाणी दिल्लीचा बादशाह सुद्धा होता शहा आलम, बंगालचा नवाब सुद्धा होता मीर कासिम, त्याच्यानंतर अयोध्येचा नवाब सुद्धा होता शुजाउद्दौला, वरील तिन्ही विरुद्ध ही जिंकली जाते आहे. पुढील पैकी कोणत्या स्त्रियांनी काँग्रेस अधिवेशनाचं स्वातंत्र्यपूर्व अध्यक्षपद भूषवलं? बघा, काँग्रेस अधिवेशनाचं स्वातंत्र्यपूर्व अध्यक्षपद कोण भूषवतंय? सरोजिनी नायडू, विजयालक्ष्मी पंडित, नीली सेनगुप्ता, ॲनी बेझंट. प्रश्न भारी आहे, 48 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सरोजिनी नायडू आहे, अध्यक्षपदी राहिले. विजयालक्ष्मी पंडित नाही, <clears throat> नाही स्वातंत्र्यपूर्व काळात. Nili Sengupta yes, Annie Besant yes. इथे अकड पाहिजे. महिला अध्यक्षा तुम्हाला माहित आहेत का, ज्या काँग्रेसच्या अध्यक्षपदी राहिल्या होत्या, त्यांच्यावर या ठिकाणी हा प्रश्न आलेला आहे, त्यांच्यावर प्रश्न आहे. पुढे आहे, कोणत्या राजाने नालंदा विद्यापीठ स्थापन केले? बघा काय भारी प्रश्न. कुमारगुप्त पहिला, हरिशे, स्कंदगुप्त, बिंदुसार. नालंदा कोणाचं आहे? नालंदा आपण माहिती आहे, आपण इतिहासामध्ये वाचतो सातत्याने, कोणाचं आहे नालंदा तुम्हाला माहित असलं पाहिजे मित्रांनो. हा जो आहे ना कुमारगुप्त पहिला, त्याच्या काळामध्ये 1858च्या कायद्यानुसार भारत मंत्री हे पद निर्माण करण्यात आलं. पहिली भारत मंत्री Minto Morley, Pethick Lawrence, Lord Stanley. पहिला भारत मंत्री कोण माहित आहे? माहित आहे तुम्हाला सगळ्यांना माहित पाहिजे. पहिला भारत मंत्री लॉर्ड स्टॅनले. बघा भारत मंत्री हा ब्रिटनमध्ये असायचा बरं. तुम्हाला मित्रांनो या पीडीएफच्या शेवटी तुम्हाला ही आन्सर शीट सुद्धा दिलेली आहे, त्याची ही आन्सर की सुद्धा दिलेली आहे. Abhyas katta नावाचं ऍप आहे, अभ्यास करत राहा, लढत राहावं लागेल, आपण जिंकत राहूया. तिथे तुम्हाला राज्यसेवेची सुद्धा बॅच आहे आणि कंबाईनची सुद्धा बॅच आहे. Abhyas katta ऍपवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जाऊन तुम्ही घेऊ शकता.